Victory theater Pune, जिथे चित्रपट फक्त पडद्यावर नाही तर अंधारातही सुरू असतो आणि काही प्रेक्षकांना तो शेवटपर्यंत पाहावा लागतो. रात्रीचे दीड वाजले होते. थिएटर पूर्ण रिकामं होतं, पण एक वॉचमन अजूनही मुख्य दाराजवळ बसून मोबाईल पाहत होता. बाहेर शांतता होती, पण थिएटरच्या आतून काहीतरी विचित्र आवाज येत होते, जणू कोणी खुर्च्या हलवत होतं. कोण आहे आत? तो टॉर्च घेऊन आत गेला. संपूर्ण थिएटर काळोखात बुडालेलं होतं. स्टेजसमोर पसरलेल्या खुर्च्याच्या रांगा त्याला स्पष्ट दिसत नव्हत्या, मात्र एका खुर्चीवर थरथरणारी सावली दिसत होती. कोण आहे? बाहेर निघा, त्याने घाबरत आवाज दिला. पण समोरची सावली हललीच नाही. वॉचमॅन एक पाऊल पुढे टाकणार तोच खुर्च्या एका मागोमाग एक आपोआप हलायला लागल्या. त्याने टॉर्च तिथे रोखली, पण समोर कोणीच नव्हतं. तो घाबरून मागे पळू लागला, पण बाहेर पोचण्याच्या आत त्याच्या मागून एक जोरदार किंचाळी आली. तो वळून पाहणार तोच त्याला कानाजवळ कोणीतरी कुजबुजल्यासारखं वाटलं. चित्रपट सुरू आहे, जा बस. ही गोष्ट नवीन नव्हती. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात थिएटरमध्ये एक भयानक घटना घडली होती. त्या रात्री एक गृहस्थ त्यांच्या दोन मित्रासोबत शेवटच्या शोसाठी आले होते. थिएटर जवळपास भरलेलं होतं. चित्रपट सुरू झाला, पण काही मिनिटातच त्या व्यक्तीने बाथरूममध्ये जायचं कारण सांगून बाहेर पळ काढला. त्याच्या मित्राने वाट पाहिली, पण तो परतलाच नाही. शो संपल्यावर कर्मचारी बाथरूममध्ये गेले आणि तिथे त्याचा मृतदेह जमिनीवर पडलेला होता. त्याच्या डोळ्यामध्ये भीती होती, जणू काही त्याने मरण्यापूर्वी काहीतरी भयानक पाहिलं होतं. भिंतीवर नखाचे खोल ओरखडे उठले होते, जणू तो कोणाच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या बाजूच्या भिंतीवर रक्ताने लिहिलं होतं, तो अजून इथेच आहे. त्या घटनेनंतर काही दिवसांनी थिएटरमध्ये विचित्र घटना सुरू झाल्या. मध्यरात्रीच्या शोमध्ये काही प्रेक्षकांनी सांगितलं, त्यांच्या शेजारच्या रिकाम्या खुर्चीत कोणीतरी बसल्यासारखं जाणवत होतं. एका सफाई कर्मचाऱ्याने रात्री खुर्च्या साफ करताना पाहिलं की एका खुर्चीवर कोणीतरी बसलेलं होतं, पण ती व्यक्ती इतकी धुसर होती की त्याला भास होतोय असंच वाटलं. प्रोजेक्टर रूममधून ऑपरेटरने पाहिलं की एका खुर्चीवर कोणीतरी शांतपणे बसून आहे, पण तो चित्रपटाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत हललाच नाही.
एके दिवशी या गोष्टीने आणखी भयंकर वळण घेतलं. एका सिनेमाच्या वेळी थिएटर हाऊसफुल होतं. लोक आनंदात होते, पण शो संपल्यावर एक जण जागेवरून हलला नाही. कर्मचाऱ्यांनी त्याला हलवायचा प्रयत्न केला, पण त्याचा श्वास थांबलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती होती. त्याचे डोळे अजूनही स्क्रीनकडेच होते, जणू काही त्याने काहीतरी पाहिलं होतं, काहीतरी असह्य, भीतीदायक. आजही विक्टरी थिएटरमध्ये रात्री अजब गोष्टी घडतात. काही लोक सांगतात की त्यांनी एका लांब सडक सावलीला खुर्च्यामधून फिरताना पाहिलं आहे. लोक इथे सिनेमासाठी येतात, पण काही जणांना असं वाटतं की त्यांच्याशिवाय अजून कोणीतरी त्या अंधारात त्यांना पाहतंय. मग प्रश्न हा आहे, हे फक्त अफवा आहे की खरंच या थिएटरमध्ये काहीतरी भयानक आहे? तुम्हाला काय वाटते? तर ही होती आजची bhaykatha. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.